सर्वप्रथम सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिक्षक दिन असल्यामुळे दिदी मला म्हणे, मामा मला कॉलेजमध्ये नेऊन सोडा. तर मग तिला नेऊन सोडायला गेलो. आता बरेच दिवस झाले मी पण इकडे कॉलेजला काय आलं नव्हतं. माझं पण शिक्षण 5वी ते 12वीपर्यंत ह्याच कॉलेजला झालं. मग काय दिदीला कॉलेजमध्ये सोडलं, माझ्यासोबत दिदीला सोडवण्यासाठी समू पण आली होती. मग आपल्याला आहे ना आपल्या गायांसाठी एक औषध घ्यायचं होतं. मग मी गेलो मेडिकलमध्ये, औषध वगैरे घेतलं. म्हणलं चला मग काय जाऊ घरी, कारण आपल्या घरी जाऊन आहे ना बी तयार करायचं आहे. पण तेवढ्याच समू म्हणे वडा खायचा. आता वडा खायचा म्हणजे आधी थांबायची बारी. अहो तो वडा तिला खपता खपाना अर्धा वडा खाला, अर्धा घरी बांधून आणला. म्हणलं आवर बुवा पटकन, आपल्याला आहे ना टाईम होऊ राहिला आहे बरं का. मग काय घरी आलो तर म्हणलं आपला बारका ट्रॅक्टर चालू होतो पावा, कारण तो आहे ना 5-7 दिवसापासून बंद पडेल होता, तो काय चालूच होत नव्हता. मग तो फायनली आज चालू केला आणि चालू पण झाला. म्हटलं आता बऱ्याच दिवसापासून आपलं बी तयार करायचं राहिलं होतं. आपलं निम्म्याला वर बी आपलं तयार केलेलं आहे, एक थोडं बी राहिलं होतं तयार करायचं. मग ते काय पावसामुळे चाललं होतं, उद्या करू आज करू, त्याला फायनली आज वेळ भेटला. मग.